आरक्षण आज जाहीर झालेलं आहे जळगाव महानगरपालिकेला ओबीसी महिला आरक्षण आरक्षित करण्यात आलेलं आहे आपण कसं बघता त्याकडे सगळं मी आरक्षणाचं मनोपूर्वक स्वागत करतो आणि जळगाव महापालिकेत ओबीसी महिला आरक्षण निघालेलं आहे आणि आज महायुतीमध्ये पहिला असेल तर विशेष भारतीय जनता पार्टीमध्ये कोणते आरक्षण निघालं असेल तर आमच्या सर्व आरक्षणाचे कॅन्डिडेट आमच्याकडे होते आणि आता सुद्धा ओबीसी जवळजवळ आठ ते नऊ महिला आमच्या ओ बी सी निवडून आलेल्या आहे त्याच्यामध्ये त्याच्यामुळे नक्कीच स्वागतार्थे आरक्षण निघालेलं आहे आमचं आणि ह्या माध्यमातून शेवट विकास करणं महत्त्वाचं आहे की जळगाव शहराचा सार्वजनिक विकास कसा येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत महापौर पदासाठी जे आरक्षण तुम्ही म्हणतायत सात ते आठ महिला आमच्याकडं आहे क्राय क्रायटेरिया कसा ठरेल क्रायटेरिया असं आहे की थोडी सिनिरिटी पाहिलं जाईल किंवा जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा कोण कोण निवडून आलेलं आहे आणि सर्व आमचे नेते सर्व बसून कोर कमिटी याच्यातून निर्णय घेतला जाईल आणि मग चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग काढतील त्याच्यातून भाजपाच्या राजकीय वस्तूला असतील मला असतील सिनेर नगरसेविका आहेत त्यांचं नाव चर्चेत आहे नव्याने ज्या पहिल्यांदा निवडून आलेले आहेत कैशरी पटेल यांचं देखील नाव चर्चेत आहे काय सांगा असं होत नाही ते सांगतो की पहिले सिनेटीला बी प्राधान्य दिलं जाईल वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्ता म्हणून यालाही सहा कमी अडीच वर्ष असेल तर दोन तीन असं जर काही करण्याचा प्रयत्न असेल तर खरं मागच्या वेळेलाही बघा तुम्ही आम्ही दोन वेळेला दिलं दोन हजार अठरा आल्यानंतर अडीच अडीच वर्षात आम्ही दोन वेळ दोन लोकांना संधी दिली त्याच्यामध्ये स्वतः सीमा बोळे होते त्यांचा बारा चौ तेरा चौदा महिन्यात राजीनामा देऊन आपण भारतीयदाई सोनवण्याला आपण संधी दिली तर असा प्रयत्न केला जाईल संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न असेल दे त्याच्यावर जातीय समीकरण कसं साधण्याचा सा प्रयत्न आणि आता आ, आ, ते सर्व मिळून ठरवूनच आमच्या पक्षामध्ये काही एकट्याला अधिकार नसतात सर्व मिळून बसून चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग नाही कधीपर्यंत अडीच वर्षासाठी आरक्षण आहे अडीच वर्षामध्ये किती महापौर पाहायला मिळते तसं नाही मी असं सांगू शकत नाही एकटा मी कार्यकर्ता आहे सर्व मिळून बसून ठरवतील काय करायचं हे आता तारखा कार्यक्रम लागेल महापौरचा कार्यक्रम लागल्यानंतर त्याच्या अगोदर ठरू दोन दिवस कार्यक्रम लागल्यानंतर नाही आता आरक्षण निघालं आता बोलू सर्व ठरवतील सर्व मिळून ठरवू